हा व्हिडिओ बघून कुणाच्या मनात गैरसमज करून घेऊ नका. हा व्हिडिओ माझे सासरे होते त्यावेळीचा आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप काही छान बघायला भेटेल आणि जे अशक्य होतं मी शक्य करून दाखवलेलं आहे.
मैं इसी करती हूँ.
क्या ले रही हो?
हम कुछ नहीं ले रहे.
किशा देख, हाय करो.
हाय. आप कब छुपके से वीडियो बना रहे थे, हमें पता
जस्ट अभी नाच रही थी ना तब बघ बघ.
मैं ऐसे वीडियो बना रही थी ना मेनू का.
हाँ, कैसे?
ऐसे.
हाँ, अग बाया, अग बाया, अग बाया, अग बाया, अग बाया, पडशील, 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 पडशील. हां, हुक निकल गया पीछे का. इतना जबरदस्त गाना डान्स. तर चला, आज मला खूप चॅलेंज मोठं आहे. काय सांगू तुम्हाला, 46, 47, 47 छातीचा का नाही ब्लाऊज बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता, खूप मोठा आहे. एवढं टेन्शन आलं होतं का नाही, हे कसं कापलं आहे मला माहीत आहे. कटिंग केलं आहे ब्लाऊज, तर 70 सेंटीमीटर कपडा आलेला. तर मी पॅटर्न काढून बघितलं आणि 31 इंचाचा होता हे अस्तर आणि ही जी मेन आहे ब्लाऊज का कपडा, तो 70 सेंटीमीटर आलेला आणि इतका मोठी, म्हणजे 48 छातीच कमी नाही, नॉर्मल नाही. तर मला इतका प्रॉब्लेम आलेला का नाही, मी पेपर, तुम्हाला हा व्हिडिओ बघा म्हणजे समजेल. पॅटर्न काढून मी हा म्हणजे माप काढले.
पण शिवला आहे का 70 सेंटीमीटरमध्ये. तर हे 70 सेंटीमीटर आहे, 1 मीटर पण नव्हता आणि अस्तर होता 1 मीटर, म्हणजे 31 पन्न्याचा आणि हे होतं 39 पन्न्याचा, ठीक आहे. आणि हे होतं 31 पन्न्याचं. तर मी आता आपण ब्लाऊज बनवूया, बनतोय कसा हे बघू अगोदर, हे नाही. आणि परत मी तुम्हाला सांगते, माझा चॅलेंज जे आहे म्हणा ती, म्हणजे मी परत करायला सांगत होती तिला की परत कर आणि परत केल्यावर का नाही, मी सांगितलं तिला परत कर की सोनून बघितलं, परत करायचं ऑप्शनच नाही तिच्याकडं. तर लग्नाला चाललेली आहे, लग्नाला चालली तर म्हटलं चल बाई तुला शिवून देत, बघू पॅटर्न काढून. तर पॅटर्न बसायला लागलाय. ब्लाऊज जेवढी पाहिजे होती ना तेवढी नाही, ब्लाऊज कमी होतोय हे बाही. तर चला आता बघूया कसा बसतोय, क्लिअर आहे का नाही, क्लिअर म्हणजे सुंदर बसतो का नाही, परफेक्ट, हे बघायचं आहे आपल्याला, ठीक आहे. तर आपण का नाही ब्लाऊजमध्ये हे लेस अटॅच करणार आहे, ठीक आहे. तर अशी मशीन आपली वर राहते म्हणून मी काय केलं आहे, ह्या टेबलावर ठेवलेलं आहे. जावई बापू बोलतेत की ह्या टेबलाला झाक, म्हणजे हे थोडंसं हे आहे ना, पण मला झाकलं का नाही असं मी, हे चांगलं टेबल आहे म्हणून TV इथं ठेवलेले आहे. जर आपण अशी झाकलं ना ह्याच्यावर कवर, तर मला कपडे हे करताना थोडं प्रॉब्लेम येतो, म्हणून मी ह्याला हे असंच ठेवलेलं आहे. इथं धागा माझे कॉफी वगैरे फॉर्म आहे, इथं ड्रावर आहे ह्याला. परत बघा थंड लागते म्हणून मी इथं हीटर लावलेला आहे. तर चला आता आपण का नाही हे मी असं अटॅच केलं आहे, ठीक आहे. बघू अजून काही ब्लाऊज आपला म्हणजे हे झालेलं नाही. एक बाजूला मी अशी जोडून घेतलेली आहे, दुसरी बाजू आता आपल्याला लेस जोडायची आहे आणि पाठीमागं जोडायचं आहे. आणि खूप हेवी ब्लाऊज आहे ना, म्हणजे 46 नॉर्मल नाही, 46 47 छाती. तर हे बघू शकता, अस्तर त्यांनीच दिला आहे असा कलर, म्हणजे होता तिच्यापाशी म्हणून हा कलर लावला आहे. तर अशी आता जॉईंट करायची, ठीक आहे. लेस लावून तर असा झाला आहे आपला गळा. तर बघू शकता हे असे नॉट्स बनवलेत आणि असा खूप. <laughs> चला आता माप हे करताना बघू. आता मागचा पार्ट तर असा रेडी झालेला आहे शिवून पूर्ण, खूप मोठा आहे. चला वर शोल्डरमध्ये अर्ध्या अर्ध्या इंचानं पिन लावलेली आहे, तुम्ही बघू शकता किती मोठं आहे हे, असं आहे. तर चला फायनली आपला ब्लाऊज रेडी होऊन झालाय, कंप्लीट झालेला आहे असा ब्लाऊज. पिलू म्हणते काय माहितीये का, मम्मी ये ब्लाऊज है. <laughs> तर मी म्हटलं हा इतना बडा ब्लाऊज भी होता है क्या, म्हणती पिलू. हा ना पिलू. तर तुम्हाला दाखव किशा उधर जाओ, तुम खा रही हो ना, ये कोई किसी का कपड़ा होता है ना, चप्पल बिप्पल डाल के नहीं आते. तर ह्याला मी असं कंप्लीट केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, <coughs> हे का खूप हेल्दी आहे. मी 52 छातीच्या पर्यंत शिवलेले आहेत बरं का, 52-54 छातीपर्यंत ब्लाऊज ड्रेस. तर हे बघू शकता अशी मी अटॅच केलेली आहे लेस. एवढा शोल्डर आहे, तो 4.5 का 4.25 बाजू आहे. तर हे बघा असं पाठीमागं बघून घेऊया आपण. तर हे बघू शकता, कारण खूप हेवी आहे, कमरमध्ये कमी आहे आणि चेस्टमध्ये जास्त आहे चेस्ट, त्यामुळं बिचारी ती पण स्वतःला हे त्रास हे करून घेते. तर हे बघू शकता तुम्ही, हे असे अटॅच केलेले लेस आणि तिनं पसंत करून आणून दिली, ठीक आहे. तिच्यापाशी ती पण शिकायला गेलेली वाटतं कुठं, तिला चांगलं शिकवलं नाही, मला म्हणते शिकवतो. मी म्हटलं बाई टाईमच नसतं, कारण गाई वगैरे आहे ना माझ्याकडं. तर आत इंटरलॉक केलेला आहे ब्लाऊज, हो का. आणि
मनात जे डाऊट आहे ते पण तुमच्या मनात डाऊट असेल की कस्टमरला हा ब्लाऊज बसतो का नाही. तुम्हाला सांगते, कस्टमरला इतका सुंदर, कुठंही सळ आली नाही, इतका सुंदर ब्लाऊज बसला. त्याचा आनंद इतका होता ना. लग्नात जायच्या आधी मी हा ब्लाऊज कंप्लीट केला. आणि दुसरी गोष्ट, गळा आहे ना, मी समोरचा 5.25 ठेवलेला आहे आणि जास्त चेस्ट असेल त्याला गळा कमी ठेवा, एकदम परफेक्ट बसतो. तर ब्लाऊज असा बसला, बिचारीच्या डोळ्यातलं का नाही ते जे खुशी, जे वेगळी चमक, म्हणजे त्याला दोन मुलं आहेत, तिचा आजपर्यंत का नाही असा ब्लाऊज कुणीही शिवला नाही आणि ते एकतर 70 सेंटीमीटरमध्ये. तर इतका आनंद झाला ना मला. चला म्हणलं, मी आणि झूम आउट करून का नाही व्हिडिओ बनवत आहे आणि त्यामुळं का नाही तुम्हाला असं वाटत असेल की छोटाच आहे. छोटा नाही, लेंथ आहे 15.5 उंची ब्लाऊजची आणि 48 चेस्ट आहे. मग तर ब्लाऊज इतका आनंद, कस्टमर खुश होऊन गेला. मला काय नको, लग्नात पुचली आणि लग्नात माझा ब्लाऊज शिवलेला तिने घातला, म्हणजे माझा नाही, मी तिचा शिवलेला. तर व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही कुणी शिवला असेल 70 सेंटीमीटरमध्ये, नक्कीच मला सांगा. ठीक आहे, तर चला, कस्टमर खुश झालेलं बघून मला लय आनंद.